पूरस्थिती ओसरताच मनगोळी ग्रामस्थ एकत्र, सरपंचाच्या पुढाकाराने गावात राबवले स्वच्छता अभियान. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मनगोळी गावात अलीकडील पूरस्थिती ओसरल्यानंतर गावाच्या पुनर्वसन आणि आरोग्याच्या दृष्टीने रविवारी सकाळी 8 वाजता स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या उपक्रमाचा ग्रामपंचायत सरपंच तेजश्री गायकवाड आणि सरपंच प्रतिनिधी संजय गायकवाड यांनी पुढाकार घेतला असून ग्रामपंचायत सदस्य, स्थानिक प्रतिष्ठित नागरिक, तरुण महिला मंडळ तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले. पुरामुळे गावातील रस्ते, सार्वजनिक ठिकाणे आणि घरांच्या परिसरात चिखल व कचरा साचला होता. या पार्श्वभूमीवर ग्रामस्थांनी स्वच्छ मनगोळी सुंदर मनगोळी या घोषवाक्यासह एकजुटीने सफाई मोहीम हाती घेतली. सार्वजनिक विहिरी, शाळा परिसर, मंदिर, अंगणवाडी आणि आरोग्य केंद्र परिसर स्वच्छ करण्यात आला. रविवारी सकाळी 9 वाजता सरपंच प्रतिनिधी संजय गायकवाड पत्रकारांशी बोलताना म्हणाले, आपल्या गावाला पुन्हा पूर्वपदावर आणणे ही सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे. ग्रामपंचायतीसोबत सर्व नागरिकांनी सहकार्य केले तर मनगोळी गाव लवकरच पुन्हा नवचैतन्याने उजळेल. या मोहिमेला ग्रामसेवक, आरोग्य कर्मचारी आणि युवक मंडळांचेही सहकार्य लाभले. गावातील नागरिकांनी दर रविवारी नियमितपणे स्वच्छता मोहीम सुरू ठेवण्याचा निर्धार केला आहे. मनगोळी ग्रामस्थांचा हा उपक्रम इतर गावांसाठी आदर्श ठरत आहे.